गृहराज्यमंत्री योगेश कदम सिंधुदुर्ग जिल्ह्या दौऱ्यावर येत असून सावंतवाडी, कुडाळ, कणकवली इथं आपल्या खात्याअंतर्गत आढावा बैठक घेत आहेत. यावेळी माजी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी केसरकरांची भेट घेतली. यावेळी औपचारिक चर्चा देखील झाल्या. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या महिलांनी दीपक केसरकर यांना मंत्रिपद द्यावं, पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी पोहोचवा, दीपक केसरकर यांच्यामुळे सिंधुदुर्गात शिवसेना आहे ते कधी मागणार नाही असं सांगताना महिला आघाडीच्या अनारुज्जुन लोबो यांना अश्रू देखील अनावर झाला.
साहेब, आमची महिला शिवसेनेच्या वतीने, एक आघाडीच्या वतीने मागणी आहे की जे आमचे दीपकभाई केसरकर
जी.
नाही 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 तुम्ही
यांचा काहीतरी विचार करून त्यांना मंत्री पद वगैरे द्यावं, कारण काय सिंधुदुर्गातून कोणीच नाही आणि त्यामुळे आमच्यावर सिंधुदुर्गावर अन्याय होतो.
पहिली शिवसेना सावंतवाडी, पहिली शिवसेना सावंतवाडी ती दीपकभाईमुळे सिंधुदुर्गात आहे.
हा विचार व्हावा.
आणि जरी साहेबांकडे तो न्याय नसला तरी ही आमची मेसेज मुख्यमंत्र्यांना पाठवावी, नाहीतर शिवसेना
बरोबर आहे. देतो देतो.
एवढीच आहे, एवढीच विनंती आहे आमची.
काय नाही मेसेज पण दीपकभाई कधी मुख्यमंत्र्यांकडे आपल्याला कुठचं पद द्या म्हणून मागणार नाही.
आपली
आणि
आपण ही आता पत्रकार परिषद झाली की आपण नंतर शिवसेना पक्षाची आपली बैठक त्यातून आपण चर्चा करू ना. आणि शिंदे साहेब आहेत, केसरकर साहेबांना ते कधीच अन्याय करणार नाही, माझा विश्वास आहे.
त्याचं दुःख आम्हाला आहे. तुमचा मेसेज मुख्यमंत्र्यांना तुमचा मेसेज मुख्यमंत्र्यांना
ह्याच्यापेक्षा चांगली मोठी जबाबदारी साहेब नक्कीच देतील आमचा विश्वास आहे. ह्याच्यापेक्षा चांगली मोठी जबाबदारी साहेब नक्कीच देतील आमचा विश्वास आहे.
उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही हे करा,
विश्वास आहे.
उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही हे करा, ते कधी मागणार नाही. घेऊन येतात, आम्ही कोणी आलं नाही, दीपक भाईंनी आम्हाला पाठवलं.
मॅडम नंतर बोलतायत ना हो, प्रेस चालू आहे, नंतर बोलतात ना, तुमच्याशी बोलतो ना. प्रेस झाल्यावर बोलतो.
तर साहेबांना आता दुसरा कार्यक्रम आहे, आपण एकच विषय घेऊन चालणार नाही.
आता हे आटपल्यावर बोलू आपण.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.